सुनीताताई आणि श्रीकांतराव यांना एकुलता एक मुलगा होता. त्याचे नाव होते प्रतीक. त्याला त्यांनी खूपच लाडाखोडात वाढवले होते. प्रतीक मोठा झाल्यानंतर मुंबईमध्ये जॉब करत होता आणि त्याचे आई वडील सुनीताताई आणि श्रीकांतराव मात्र सोलापूरला गावीच राहत होते. त्यांचा मुलगा प्रतीक आणि सून अस्मिता हे मुंबईमध्ये कामानिमित्त राहत होते. सुनीताताई सकाळी उठून देवपूजा करून श्रीकांतरावांसाठी त्यांनी नाश्ता बनवला होता आणि ते दोघेही गार्डनमध्ये बसून नाश्ता करतच होते. तेवढ्यातच त्यांच्या मुलाचा फोन आला आणि सकाळी सकाळी श्रीकांतरावांना प्रतीकने फोन करून आनंदाची बातमी सांगितली की तुम्ही दोघे आजी बाबा होणार आहात. ही बातमी ऐकून दोघांनाही खूपच आनंद झाला. सुनीताताई आपला मुलगा आणि सुनेने सांगितलेल्या आनंदाच्या बातमीमुळे खूपच खुश झाल्या होत्या. तेव्हा त्यांचे पती श्रीकांतराव म्हणाले होते की सुनीता, एवढीही खुश होऊ नकोस. अगं दुरूनच डोंगर साजरे असतात. ज्या मुलाने त्याच्या लग्नामध्ये साधी आपली आठवणही काढली नाही, आज तोच तुला बोलावत आहे आणि तेही एकटीला का बरं? त्या दोघांनी मला का बरं बोलावले नाही? जाऊ दे, तसेही मला जरी त्यांनी बोलावले असते तरी माझी तिकडे जाण्याची अजिबात इच्छा नाही. श्रीकांतराव आणि सुनीताताई एक मुलगा प्रतीक, ज्याला त्यांनी चांगले शिक्षण देऊन त्याचे व्यवस्थित पालनपोषण केले होते. तो इंजिनियर झाला आणि त्याला मुंबईमधील एका नामांकित कंपनीत चांगल्या पोस्टवर नोकरीही मिळाली. प्रतीक आता लहान राहिलेला नव्हता, तो सक्षम झाला होता. त्यामुळे तो आपला निर्णय स्वतः घेऊ शकत होता. तिथेच त्याच्या सोबत कंपनीत नोकरी करत असणाऱ्या मुलीसोबत त्याची मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. त्याने आई वडिलांना न सांगता गुपचूप लग्नही केले आणि जेव्हा त्याच्या लग्नाबद्दल घरी समजले तेव्हा त्याच्या आई बाबांनी आपल्या मुलाच्या आनंदामध्ये स्वतःचा आनंद शोधला. पण आई बाबांना एका गोष्टीचे खूप वाईट वाटत होते की ते म्हणजे लग्नानंतर त्याने आई बाबांना फोन करणे देखील सोडून दिले होते आणि दोन वर्षे झाली तरी तो सोलापूरलाही आलाच नव्हता. जेव्हा आई वडील त्याला स्वतःहून फोन करून कधी येणार म्हणून विचारायचे तेव्हा तो काहीही न सांगता बहाणा बनवायचा की आता सुट्टी मिळत नाही, नंतर कधीतरी येईन वगैरे वगैरे. मग अचानक एके दिवशी प्रतीकने फोन करून आपल्या आईला सांगितले की आई, तू आता लवकरच आजी होणार आहेस, लवकरात लवकर मुंबईला निघून ये असे सांगितले. शेवटी कितीही झाले तरी आई ती आईच असते. ती खूप आनंदाने आपल्या मुलासाठी मुंबईला गेली. तिथे जाऊन पाहिले तर घरामध्ये सुनेचा दबदबा होता. अस्मिताला तिच्या सासरच्या लोकांनी आलेले आवडत नव्हते. ती सासू सासऱ्यांना परके समजत होती. पण तिचे आई वडील जे मुंबईमध्येच राहत होते त्यांचे आपल्या मुलीकडे सतत येणे जाणे चालूच असायचे. त्यामुळे तेही तिला खूप चांगले वाटायचे. अस्मिताला सासू सासरे नको, पण त्यांचा कमाऊ मुलगा पाहिजे होता. कारण तो तिला कोऱ्या करकरीत नोटा द्यायचा आणि कधीच त्याला त्याने त्याचा हिशोबही तिला मागितला नाही. तसेच ती स्वतःसुद्धा कमावत होती, पण तिला तिच्या पैशांचा हिशोब कोणी विचारत नव्हते. ती तिचे पैसे जास्त करून आपल्या माहेरच्या लोकांवर खर्च करायची. तिने आपल्या सासूला जणू काही मोलकरीणच म्हणून ठेवले होते. तिला जेवायलाही व्यवस्थित ती देत नव्हती आणि मुलगाही तिच्या होला हो करत होता. सुनीताताई मात्र भुकेने कायम व्याकुळ असायच्या, तरी त्यांचा मुलगा आणि सून तिच्याकडे लक्ष देत नव्हती. असेच बरेच दिवस चालले होते. त्या दिवसेंदिवस कमजोर होत चालल्या होत्या. दोन दिवसापासून त्यांना त्यांच्या मुलांनी व सुनेने त्यांना एकदाही ना जेवण विचारले ना पाणी. सुनीताताई जेव्हा त्या दोघांना बाहेर जाताना पाहिले तेव्हा त्या मुलाला व सुनेला खूप आवाज द्यायच्या, पण मुलाच्या आणि सुनेचे काळीज जणू दगडाचेच बनले होते. त्यांना ठाऊक होते की आपण आईला दोन दिवस झाले अन्न दिले नाही, तिला त्रास होत असेल, तरीही ते तिच्याकडे दुर्लक्ष करायचे. सुनीताताईच्या ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांच्या घरात काम करणाऱ्या रामचे काळीज मात्र फाटायचे. तो म्हणायचा, मॅडम प्लीज आईंना काहीतरी खायला द्या, नाहीतर तुमचे सासरे अचानक इथे आले आणि त्यांना ठाऊक झाले की तुम्ही आईंना त्रास देत आहे तर ते कोणालाही सोडणार नाहीत. असे बोलताच अस्मिताने रामच्या कानशिलात लगावली आणि म्हणाली, तुला किती वेळा सांगितले आहे की तू फक्त तुझ्या कामाकडे लक्ष दे म्हणून. मरू दे त्या म्हातारीला, तिचे ते रोजचेच काम आहे, ती दिवसभर अशीच ओरडत असते. आणि समजा तो म्हातारा आला आणि जर तू त्याला काही सांगितले तर मी तुला कामावरून काढून टाकेन. तू किती मुश्किलीने मी हिला इथून बाहेर काढले होते, पण ती तर परत इथेच आली मरायला. आता तर असे वाटते की या म्हातारीला आत्ताच्या आत्ता उचलून बाहेर फेकून द्यावे. असे बोलून ती रागाने तिच्या खोलीमध्ये निघून गेली. रामला मात्र सुनीताताईंचा त्रास पाहवत नाही आणि त्याने डायनिंग टेबलवर असलेले दोन ब्रेडचे स्लाइस गुपचूप घेतले आणि सुनीताताईंना देण्यासाठी गेला. तिथे जाऊन तो म्हणाला, आई हे पटकन खाऊन घ्या, तोपर्यंत मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. बिचाऱ्या सुनीताताई त्या ब्रेडचे दोन तुकड्यांना पाहून त्याच्यावर तुटून पडल्या. पण अचानक अस्मिता तिथे आली आणि तिची नजर सासू खात असलेल्या ब्रेडच्या तुकड्यांवर पडली. हे पाहून तिला भयंकर राग आला. ती सुनीताताईंच्या खोलीमध्ये गेली आणि तिथे असणाऱ्या रामच्या कानशिलात लगावली. ती म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली मी तुला नको म्हणत असताना हिला खायला देण्याची? आता जा आणि मुकाट्याने तुझे काम कर. राम गेल्यानंतर तिने सुनीताताईंच्या हाताला हातातील शिल्लक राहिलेला ब्रेडचा तुकडा घेतला आणि डस्टबिनमध्ये टाकला आणि मग सुनीताताईंना हाताला पकडून घराबाहेर काढायला लागली. तेव्हा त्या म्हणाल्या, सुनबाई, मला घरातून बाहेर काढू नकोस. अगं मी एकटी कुठे जाऊ? तू प्रतीकला सांग, तो आज मला सोलापूरला सोडून येईल. मला इथे तुम्हा दोघांसोबत राहायचे नाही. एवढे बोलून त्यांनी सुनेपासून आपला हात सोडावून घेतला आणि पुन्हा डस्टबिनकडे गेल्या आणि त्यातला ब्रेडचा तुकडा काढून घ्यायला लागल्या. आणि हे सर्व पाहून अस्मिता हसायला लागली. बिचाऱ्या सुनीताताई काय करणार होत्या? पापी पोटाला परिस्थिती थोडी समजते. तेव्हा अचानक तिथे श्रीकांतराव आले आणि त्यांना पाहून अस्मिताच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला समजलेच नाही की तिचे सासरे अचानक तिथे कसे आले. त्यांनी जेव्हा आपल्या पत्नीला डस्टबिनजवळ बसून ब्रेड खाताना पाहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून पाणी आले. आपल्या पतीला समोर पाहून सुनीताताई आपले अश्रू थांबवू शकल्या नाहीत आणि त्या जोरजोरात रडायला लागल्या. तेव्हा अस्मिता घाबरतच म्हणाली, बघा ना बाबा, आईंना तो शिळा ब्रेड खाऊ नये म्हणून मी डस्टबिनमध्ये फेकून दिला, तर आई त्या डस्टबिनमधून ब्रेड काढून खायला लागल्या. आणि आई तुम्ही तर अशा रडत आहात जसे काही आम्ही तुमच्याकडे लक्षच देत नाही. अहो कालच तर प्रतीकने तुम्हाला चांगल्या डॉक्टरांना दाखवून आणले आहे. अस्मिताचे खोटे बोलणे पाहून श्रीकांतरावांना ते सहन झाले नाही आणि त्यांनी आधी सुनीताताईंना सांभाळले आणि तडातडा आपल्या सुनेच्या दोन कानशिलात ठेवून दिल्या आणि म्हणाले, खबरदार, आणखीन जर खोटं बोलशील तर, नाहीतर तू आज माझे रौद्ररूप पाहशील. अस्मिता घाबरून एका बाजूला थांबली. तिला विश्वासच बसत नव्हता की हे थरथरणारे म्हातारे हात आज एवढ्या जोरदार तिचे गाल लाल करतील. श्रीकांतरावांनी जमिनीवर बसलेल्या आपल्या पत्नीला उठवले आणि त्यांच्या हातातून घाण झालेले ब्रेडचे तुकडे फेकून दिले आणि हाताला धरून जवळच्या खुर्चीवर बसवले. त्यांनी त्यांच्या बॅगमधून गुलकंदचा डबा काढून दिला आणि म्हणाले, सुनीता, तुला गुलकंद आवडते ना? तुला पाहिजे तेवढा खा. आज मी पाहतो तुला खाताना कोण अडवते ते. तेव्हा अस्मिता हळूहळू मध्येच बडबडली, म्हातारा तर असे बोलत आहे की जसे काही तो येताना कोणता खजिना लुटून आणला आहे त्याने. श्रीकांतराव बाजूच्या खुर्चीवर बसून हसत म्हणाले, बरोबर बोलत आहे सुनबाई, तसेच काहीसे समज. कारण आता काही वेळात जे वादळ येणार होते त्याबद्दल मुलाला आणि सुनेला जराही याची भनक नव्हती. काही वेळाने त्यांचा मुलगा प्रतीक ऑफिसवरून घरी आला आणि वडिलांना पाहून तो सुद्धा चकितच झाला, कारण आज ते न कळवताच अचानक आले होते. प्रतीक घाबरत म्हणाला, बाबा तुम्ही कधी आलात? चला बरे झाले तुम्ही आलात. अहो आई कधीपासून तुमच्याकडे जाण्याचा हट्ट करत होती. प्रतीक बोलत होता पण श्रीकांतराव आपल्या मुलाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून गुलकंद खात बसले होते. वडील काही बोलत नाहीत त्यामुळे प्रतीकला खूप राग आला. तो म्हणाला, बाबा तुम्ही हे काय नाटक लावले आहे? मी कोणाला बोलतोय? तरीही त्याचे बाबा त्याला काहीच बोलले नव्हते म्हणून त्याला खूप राग आला आणि तो त्याच्या आईला म्हणाला, आई तू तुझे सामान पॅक कर आणि बाबांसोबत निघून जा. एवढे बोलून प्रतीकने स्वतः आईची बॅग भरली आणि तिचे सामान आणून फेकून दिले. अस्मिता म्हणाली, बरोबर बोलत आहात तुम्ही. खूप त्रास दिला आहे या म्हातारीने. विचार केला होता की ही गेली तर आपल्या मागचा त्रास कायमचा निघून जाईल, पण इथे तर तिला इकडे बोलावूनच आम्ही आमच्याच पायावर कुडाळ मारून घेतली आहे. श्रीकांतरावांना मात्र आता अजून अपमान सहन झाला नाही, म्हणून त्यांनी अस्मिताच्या कानशिलात आणखी एक ठेवून दिली आणि म्हणाले, लाज वाटत नाही का तुला एका आईबद्दल असे बोलताना? तुझ्या सासूच्या ठिकाणी तुझी आई असती तर तिला असेच बोलली असतीस का? इथे शहरात येऊन वडीलधाऱ्या माणसांना कसे बोलायचे हे विसरलीस की काय? प्रतीक म्हणाला, बाबा ही काय पद्धत आहे? तुम्ही माझ्या बायकोवर हात कसा उचलू शकता? म्हातारपणात तुमच्या डोक्यावर परिणाम झाला आहे का? अजून बोलत बोलताच श्रीकांतरावांनी मुलाच्याही कानशिलात ठेवून दिली आणि म्हणाले, एवढा वेळ तुझी बायको तुझ्या आईला कसे बोलत होती तेव्हा तुझे तोंड शिवले होते का? आता तुझ्या बायकोची बाजू घेऊन लगेच आलास मला जाब विचारायला. खबरदार, यापुढे मला शहाणपण शिकवण्याचा प्रयत्न केलास तर तू तू माझा बाप नाहीस तर मी तुझा बाप आहे, समजलास का? आणि अजूनही मी समर्थ आहे की माझ्या पत्नीला सांभाळायला, तिची काळजी घ्यायला. मी तिच्या आत्मसन्मानाची रक्षा करू शकेल. अरे म्हातारेपण माझ्या शरीराला आले आहे, पण माझे डोके अजूनही व्यवस्थित आहे. वडिलांचे असे भयानक रूप पाहून मुलगा आणि सून एका बाजूला जाऊन उभे राहिले. श्रीकांतराव पत्नीकडे पाहून म्हणाले, आज जर मला रामने फोन करून इथे मुंबईला बोलावले नसते तर माझ्या बायकोची काय अवस्था झाली असती? आणि सुनीताताई देखील हाच विचार करत होत्या, जर आज माझे पती आले नसते तर मी काही जिवंत राहिली नसते. श्रीकांतराव आणि सुनीताताई एकमेकांकडे पाहतच होते. त्या दोघांचेही डोळे पाण्याने भरले. सुनीताताई मनात म्हणाल्या, आईला असा त्रास देताना माझ्या मुलाला एकदाही काही कसे वाटले नाही. श्रीकांतराव सुनीताताईंना म्हणाले, मी आपल्या परतीची तिकिटे बघतो. त्या म्हणाल्या, ठीक आहे. पण सुनीताताईंच्या मनात खूप सारे विचार यायला लागले की किती मनापासून त्या नातवंडाचे तोंड पाहायला सोलापूरहून आल्या होत्या. पण सुनेचा विचार करता करता त्या त्यामध्ये हरवून गेल्या. त्यांना सर्व काही आठवायला लागले. सूनबाई, माझ्यासोबत असे वागू नकोस. मी तुझे काय बिघडवले आहे? अगं मी तुला तुझ्या आईसारखीच आहे ना? मग तू मला तुझ्या बाळाला हात का लावू देत नाहीस? अगं ह्या बाळावर माझा देखील अधिकार आहे. तो माझा नातू आहे. आमच्या घराण्याचा वंश आहे ग तो. तुझा माझ्यावर विश्वास नाही का? मग असे असेल तर तू मग मला येथे बोलावून का घेतलेस? तर तू माझ्याकडून तुझ्या बाळाची सर्व कामे तरी करून घेतेस, पण मला माझ्याच नातवाला हातसुद्धा लावू देत नाहीस. असे का?
सुनीताताई आपल्या सुनेला अस्मिताला विचारत होत्या. तेव्हा अस्मिता अस्मिता म्हणते, खबरदार जर माझ्या बाळाला तुमच्या घाणेरड्या हाताने स्पर्श करण्याचा प्रयत्न केलात तर. तुम्हाला काय वाटते, मी तुम्हाला इथे मुंबई फिरवण्यासाठी बोलवले आहे का? तुम्हाला इथे आणण्याचा माझा फक्त एकच हेतू होता की माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस मला जास्त कामे करायला लागू नये आणि ना मला कोणत्याही कामवालीला ठेवून घ्यावे लागेल. आणि तसेही मूल झाल्यानंतरही मला एका कामवालीची तर गरज पडणारच होती, त्यामुळेच तर मी तुम्हाला इथे बोलावले. तुम्हाला काय वाटले की तुम्हाला इथे मुंबईमध्ये फिरवायला आणि तुमची सेवा करण्यासाठी बोलावून घेतले आहे का? सुनीताताई सुनेच्या बोलण्याने थक्क होऊन ऐकतच राहिल्या. सून म्हणाली, सासूबाई तुम्ही दिवसाढवळ्या स्वप्ने तरी पाहत नाहीत ना? आता जा गुपचूप आणि स्वतःचे सामान पॅक करायला घ्या. मला आता तुमची इथे काहीच गरज वाटत नाही. सुनीताताई म्हणाल्या, सूनबाई मला तर विश्वासच बसत नाही की तुझ्या अशा या स्वार्थी हेतूमध्ये माझा मुलगा देखील सामील होता. अगं जरा विचार कर, तुम्हा लोकांमुळे मी माझ्या म्हाताऱ्या नवऱ्याला तिकडे सोलापूरमध्ये शेजारच्या लोकांच्या विश्वासावर सोडून आली आहे. मागच्या तीन महिन्यापासून कोणास ठाऊक त्यांची अवस्था कशी झाली असेल आणि ते स्वतः कशी काळजी घेत असतील. मी तर इथे तुला माझी मुलगी समजून तुझी देखभाल करत होतो, पण तुझ्या नजरेत तर लाजही नाही आणि प्रेमसुद्धा नाही. तेवढ्यात अस्मिताने सातू सासूचा हात पिरघळला आणि म्हणाली, काय म्हणालीस? मला लाज नाहीये? अगं म्हातारे, जर तुला या घराबाहेर काढले ना तरी इथे कोणीही तुला विचारणारही नाही. कोणाच्या तरी गाडीखाली येऊन मरून जाशील. उलट माझे आभार मान, मी तुला माझ्या घरामध्ये ठेवून घेतले होते. पण आता मला काही तुझी गरज नाही, कारण आता माझी आई इथे मुंबईला राहायला आली आहे. त्यामुळे मला या घरामध्ये कोणतेही आउटडेटेड सामान नको आहे. आणि हो, तू तुझ्या लाडक्या मुलाबद्दल बोलत होतीस ना, तर तो त्याचा सर्व काही माहितीच आहे. एक लक्षात ठेव, आता तो तुझा मुलगा नाही तर माझा नवरा आहे. त्यामुळे विच विसरून जा की तुझा कोणता तरी एक मुलगा होता. जा आता पटकन तुझे फाटके आणि जुनी कपडे बांध आणि जायच्या तयारीला लाग. तेवढ्यात प्रतीक ऑफिसवरून परत आला आणि त्याला पाहून सुनीताताई त्याच्याकडे गेल्या आणि त्याच्या हाताला धरून म्हणाल्या, बेटा प्रतीक, बघ तुझी बायको काय बोलत आहे. ती म्हणते आहे की माझ्या मुलावर काही एक अधिकार नाही, मी त्याला हातसुद्धा लावू शकत नाही. आणि ती म्हणते हे सर्व तुला माहिती आहे आणि तू मला दोन दिवसामध्ये सोलापूरलाही पाठवणार आहेस का? प्रतीक आपल्या आईला दूर लोटत म्हणाला, आई काय करत आहेस? अगं मी अजून घरात पायही ठेवला नाही की लगेच तुझी झाली किरकिर सुरू. अगं आई, तुझ्या घाणेरड्या हाताने माझ्या कपड्यांना स्पर्श करू नकोस. हा खूप महागडा शर्ट आहे माझा, खराब होईल. आणि हे बघ, जर मी माझ्या कपड्यांची एवढी काळजी घेतो तर तू विचार कर, माझा मुलगा तर दुधासारखा पांढरा आहे. मग आई मला काय म्हणायचे आहे हे तुला समजलेच असेल ना?
त्यामुळे तू माझ्या मुलापासून दूर राहा. आणि हो, तुझे सोलापूरला जाण्याचे परवाचेच तिकीट काढले आहेत. त्यामुळे तुला परवा जावेच लागेल. आणि हो, तिथे जाऊन बाबांसोबत जाऊन कोणत्या तरी वृद्धाश्रमामध्ये राहण्याची व्यवस्था करून घे. कारण तिथले एवढे मोठे घर उगाच तुम्हा दोघांसाठी काय करायचे आहे? त्यापेक्षा ते घर भाड्याने द्या, तुम्हाला भाड्याचे पैसे तरी मिळतील. आणि हो, आता मी यापुढे तुम्हाला तिकडे पैसेही पाठवणार नाही. तू बघतेस की माझ्या इथला खूप खर्च खूपच वाढला आहे आणि तू सोलापूरला गेलीस की अस्मिताला एकटीला घरातील कामे शक्यच होणार नाहीत. त्यामुळे आधी बाळाला सांभाळायला एक आया आणि घरकाम आणि स्वयंपाक करण्यासाठी बाई लावावी लागेल. माझा खूप खर्च वाढणार आहे. त्यामुळे आता तू आणि बाबा तुमचे तुम्ही बघा. तुला इथे आणले होते ते अस्मिताची देखभाल करण्यासाठी, तिच्या डिलिव्हरीसाठी. आता ते तर काम झाले आहे. त्यामुळे तुझी आता इथे काहीच गरज नाही. मुलाचे बोलणे ऐकून सुनीताताई मनातून कोलमडल्या. त्यांच्या पोटच्या मुलाने त्यांची एवढी मोठी फसवणूक केली आहे. त्यामुळे आणि आपल्या पतीच्या आठवणीमध्ये त्या रडायला लागल्या. अचानक अस्मिताच्या आवाजाने सुनीताताई विचारातून बाहेर आल्या. अस्मिता म्हणाली, आता इथे बसून अशाच रडत राहणार आहात का? रात्रीचे जेवण कोण बनवणार आहे? हे बघा, पटकन जेवण बनवा, मला खूप भूक लागली आहे. बिचाऱ्या सुनीताताई लगेच स्वयंपाक खोलीत गेल्या आणि जेवण बनवायला लागल्या. प्रतीक अस्मिताला म्हणाला, अस्मिता, तू आईला खूपच त्रास देतेस असं वाटत नाही का तुला? अगं, याआधी मी तुला काही बोललो का? एक लक्षात असू दे, सोलापुरात आई बाबा राहत असलेले घर जवळजवळ चाळीस लाख रुपयाचे आहे. तू जर असाच आईला त्रास दिलास तर कदाचित आई बाबा आपल्या प्रॉपर्टीमधून बेदखल करू शकतील. त्यामुळे माझे ऐक, आईशी प्रेमाने वागण्याचा प्रयत्न कर. अस्मिता म्हणाली, प्रतीक, आज तर तू तुझ्या आईची बाजू घेऊन मला बोलत आहेस. अरे, तुला माझ्यासोबत राहायचे आहे की तुझ्या आईसोबत? एक लक्षात ठेव, मी कसे वागायचे ते तू मला शिकवू नकोस. जर मी तुझ्याविरुद्ध कंप्लेंट केली तर तुला ठाऊक आहे तुझ्यासोबत काय होईल? प्रतीक म्हणाला, तू वेडी आहेस का? तुला मी काय बोलतोय ते तरी कळते का? अगं, मी बोलतोय की आणि तू त्याचा वेगळाच अर्थ काढतेस. प्रतीक पुढे म्हणाला, जर तुझे डोके काम करत नाही तर तुझ्या आईकडून सल्ला घे. त्यांना तर खूप जुना एक्सपिरियन्स आहे. त्यासुद्धा आपल्या माहेरची सर्व संपत्ती हडप करून बसल्या आहेत. अस्मिताने पटकन आपल्या आईला फोन लावला आणि प्रतीक काय बोलला ते सांगितले. तेव्हा तिची आई म्हणाली, बाळा, जावई बापू बरोबर बोलत आहेत. तू आधी त्या म्हातारीला घोळात घे. तिची खोटी स्तुती कर. तिने बनवलेले जेवणाचे कौतुक कर. मी तर म्हणते तू तुझ्या सासूचे हात जोडून माफी माग.
अगं तिने तिकडे जाऊन त्या म्हाताऱ्याचे कान भरले तर मग अवघड होईल. आज तू मुंबईमध्ये भाड्याच्या घरात राहत आहेस, पण उद्या तुला स्वतःचे घर घेताना पैशांची गरज लागेल, तेव्हा तू कोणापुढे हात पसरणार आहेस? तेव्हा तुला तुमचे सोलापूरमधील घर विकून इकडे मुंबईला घर तुम्ही घेऊ शकता. त्यावर अस्मिता म्हणाली, आई तू बरोबर बोलत आहेस. असे बोलून तिने फोन ठेवला. त्यानंतर अस्मिता स्वयंपाकघरामध्ये आपल्या सासूकडे गेली आणि म्हणाली, आई मला माफ करा, मी तुमच्याशी खूप उद्धटपणे वागले. कोणास ठाऊक पण हे मूल झाल्यानंतर माझ्या स्वभावामध्ये एवढा फरक का पडला आहे. आई तुम्ही बाहेर जाऊन बसा आणि बाळाकडे लक्ष द्या. राहिलेली सर्व कामे मी करते, तुम्ही आराम करा. आता दोन दिवसानंतर तुम्ही जाणार आहात तेव्हा आम्ही तुम्हाला दुःखी करून पाठवणार नाही. सुनीताताईंना सुनेच्या बोलण्याचे आश्चर्य वाटले की जी सून इथे आल्यापासून माझ्यावर हुकूम गाजवत आली आहे, आज मला ती आराम करायला सांगत आहे. सुनीताताईंना वाटले की बहुतेक त्यांच्या मुलाने तिला समजावले असेल, त्यामुळेच तर सुनेच्या स्वभावामध्ये एवढा बदल झाला आहे. दोन दिवस अस्मिताने सासूला एकही कामाला हात लावू दिला नाही. आता अस्मिता आपल्या बाळाला सासूकडे द्यायची, त्यामुळे सुनीता दे देखील मागचे सर्व विसरून आनंदी राहू लागल्या. एके दिवशी बाजारात गेल्यानंतर अस्मिता आपल्या सासूला म्हणाली, आई मला ऑफिसमध्ये अर्जंट बोलावले आहे. तुम्ही असे करा, इथून ऑटो करून तुम्ही घरी जा. मी बाळाला रामदेवजवळच देऊन आली आहे, त्यामुळे तुम्ही घरी जाऊन बाळाला सांभाळा. माझी मीटिंग आहे, नाहीतर मी स्वतः तुम्हाला ऑटोने घरी नेऊन सोडले असते. ही घ्या बॅग, यामध्ये पैसे आहेत, ऑटोने घरी जा. एवढे बोलून अस्मिता तिथून निघून गेली. सुनीताताईंना तिथे सोडून अस्मिताने सुटकेचा निश्वास घेतला आणि म्हणाली, आता संध्याकाळी घरी गेल्यावर मला माझ्या मुलाची आधी चांगली आंघोळ घालावी लागेल त्याला, कारण सकाळपासून माझं बाळ त्या म्हातारीकडेच होतं आणि मलाही पार्लरला जावे लागेल, कारण तिने मलाही अनेकदा टच केले होते. बरे झाले तिला एकटीला सोडले, आता रस्त्यावर एकटी भटकत राहील. तिकडे सुनीताताईंना रिक्षाने जायचे होते, म्हणून त्यांनी पैसे वरती काढून ठेवण्यासाठी बॅग उघडून पाहिली तर त्यात काहीच नव्हते. रिकामे बॅग पाहून त्या सुन्न झाल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्या पुन्हा तिथे घे येऊन बसल्या. त्यांना काही समजत नव्हते की आता काय करावे. सुनीताताई बाहेर जाऊन बरेच तास झाले होते. जेव्हा खूप रात्र झाली तेव्हा त्यांना खूप भीती वाटू लागली. तेव्हा एक भला माणूस त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, आई काय झाले? मी मगाचपासून पाहतोय तुम्ही फक्त रडत आहात. तेव्हा सुनीताताई म्हणाल्या, बाळा तू या म्हातारीसाठी काही करू शकशील का? तो म्हणाला, हो आई बोला ना. बेटा तू मला माझ्या मुलाच्या घरापर्यंत सोडशील का? माझ्याकडे घरचा पत्ता आहे, तुझे खूप उपकार होतील. त्या माणसाने सुनीताताईंना त्यांच्या मुलाच्या घरापर्यंत सोडले.
तेव्हा सुनीताताईंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुला उदंड आयुष्य लाभू दे असा आशीर्वाद दिला. संध्याकाळी जेव्हा मुलगा आणि सून कामावरून परतले तेव्हा सुनीताताईंना घरी आलेल्या पाहून दोघेही आश्चर्यचकित झाले. अस्मिता म्हणाली, आई तुम्ही खूप ग्रेट आहात, बरोबर पुन्हा घरी परत आलात. मला वाटले की कुठेतरी वेड्यासारखे भटकत राहाल, पण तुम्ही तर आमचा पिछा काय सोडणारच नाहीत असे ठरवलेलेच दिसते. का गेला नाही तुम्ही? आम्हाला सुखाने जगू देणार आहात की नाही? तुम्हाला तर माहितीच आहे ना तुमच्यामुळे आम्हाला किती खर्च होत आहेत. आता ना तुम्ही गप्प एका जागेवर बसून राहा. आणि त्या दिवसापासून सुनेने सासूवर अत्याचार करायला सुरुवात केली. श्रीकांतराव आणि सुनीताताई सोलापूरला पोहोचले. घरी आल्यावर सुनीताताई रडतच म्हणाल्या, प्रतीकचे बाबा, चार महिन्यात तुमची काय अवस्था झाली. मला माफ करा, मी तुम्हाला सोडून जायला नको होते. जर तुम्ही आला नसता तर मी कधीच मेले असते. श्रीकांतराव म्हणाले, आधी तू स्वतःकडे बघ, कशी गेली होतीस आणि कशी होऊन परतली आहेस. असे वाटत आहे की कोणीतरी तुझ्या शरीरातील रक्त आणि चेहऱ्यावरील आनंद हिरावून घेतला आहे. बरं ठीक आहे, मला सांग आपला नातू कसा आहे? मी तर त्याला पाहूही शकलो नाही. पण त्या बाळाने आपले काय बिघडवले आहे? पण तेव्हा मला त्या तुझ्या आत्मसन्मानाशिवाय तिथे काहीच दिसत नव्हते सुनीता. पण तू बाळाला मांडीवर घेतलेच असेल ना? एवढे विचारता सुनीताताईंचे डोळे भरून आले आणि त्या म्हणाल्या, आता काय सांगू, मी तर त्याला व्यवस्थित पाहिले देखील नाही. एवढ्या महिन्यात मी त्याला फक्त एकदाच पाच मिनिटांसाठी मांडीवर घेतले असेल. तेव्हा श्रीकांतराव म्हणाले, असे का? तू तर तिथेच त्याच्यासोबतच राहत होतीस ना? मग तेव्हा सुनीताताईंनी रडून सर्व हकीकत सांगितली. श्रीकांतरावांना भयंकर राग आला. ते म्हणाले, त्या दोघांनी तुला एवढी वाईट वागणूक दिली आणि तू मला एका शब्दाने देखील सांगितले नाहीस. सुनीताताई म्हणाल्या, काय सांगायचे, मला तुम्हा बापलेकामध्ये भांडण लावायची नव्हती. हे बघा, तुम्ही नाराज होऊ नका आणि त्या दोघांनाही माफ करा. एकुलता एक मुलगा आहे तो आपला. जर तो नाराज झाला तर परत कधी आपल्याकडे येणारही नाही. तेव्हा श्रीकांतराव म्हणाले, नाही तर नाही आला. अशा मुलापेक्षा आपल्याला कोणीच झाले नसते तर फार चांगले झाले असते. अरे, जो मुलगा आपल्या बायकोसमोर आईचा अपमान करतो तो मुलगा कसला? जाऊ दे सुनीता, तू आता आराम कर. त्या रात्री सुनीताताई अशा झोपल्या जसे काही त्या खूप महिन्यापासून झोपल्याच नव्हत्या. त्या झोपेमध्ये बडबडत होत्या, सुनबाई माझ्यावर अन्याय करू नको, सुनबाई माझा हात सोड, मला खूप त्रास होत आहे ग. हे ऐकून श्रीकांतरावांना खूप दुःख झाले. असेच दिवस जात होते. श्रीकांतराव वरून शांत दिसायचे, पण त्यांच्या मनामध्ये उठलेले वादळ त्यांच्या त्याच्याशी ते लढतच होते. एके दिवशी रस्त्याने जात असताना श्रीकांतरावांना त्यांचा मित्र भेटला. तो म्हणाला, श्रीकांत, प्रतीक कसा आहे रे? तेव्हा श्रीकांतराव म्हणाले, प्रतीक इथे येत नाही तो.
तेव्हा त्यांचा मित्र म्हणाला, अरे तू हे काय बोलत आहेस? काल तर आमच्या सुमितने सांगितले की त्याच्या मित्राच्या लग्नाच्या पार्टीमध्ये प्रतीक, त्याची बायको आणि मुलगा सुद्धा आले होते. तर श्रीकांतराव म्हणाले, आजकालच्या मुलांना काय झाले आहे काय माहीत. श्रीकांतरावांना त्यांचे बोलणे ऐकून वाईट वाटले. मुलगा सोलापूरमध्ये त्याच्या एका मित्राच्या लग्नाला आला होता, पण आई वडिलांना भेटण्यासाठी आपल्या घरी आला नाही आणि ना आपल्या आई वडिलांबद्दल कोणाकडे विचारपूस केली नाही. तेव्हा त्यांना खूप दुःख झाले. पण श्रीकांतरावांनी आता अशा मुलाबरोबर आणि सुनेबरोबर काहीही संबंध ठेवला नाही. असेच दिवस सरले. दोन तीन वर्षानंतर प्रतीक सोलापूरला आला, कारण त्याची नोकरी होती ती त्याच्या कर्मामुळेच त्याच्या हातून सुटली. तेव्हा त्याच्या पत्नीने सल्ला दिला की चल आपण सोलापूरला जाऊयात आणि तुझ्या बाबांकडून मदत घेऊयात. कोणीतरी म्हटले आहे की वरच्याला सर्व काही ठाऊक असतेच, त्यामुळेच तो असे खेळ खेळत असतो. त्यामुळे प्रत्येकाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा ही वेळेनुसार मिळतच असते. इकडे प्रतीक पत्नीच्या पत्नीला घेऊन सोलापूरकडे पोहोचला आणि आपल्या पत्नीला म्हणाला, तू बघशील अस्मिता, आई मागचे सर्व विसरून आपल्याला जवळ करेल. मग अडाणी आई वडिलांची हीच तर कमजोरी असते. एवढे बोलून प्रतीकने दरवाजा वाजवला. दरवाजा उघडल्यानंतर समोर अनोळखी व्यक्ती होता. तेव्हा प्रतीक म्हणाला, अरे तुम्ही कोण आहात आणि आई कुठे आहे? आई कुठे आहेस तू? असे बोलत प्रतीक आत जायला निघाला. असे कसे तुम्ही आमच्या घरामध्ये घुसू शकता आणि तुम्ही कोण आहात जे इथे येऊन आपल्या आई वडिलांना शोधत आहात? हे घर आमचं आहे आणि आम्ही या घराचे मालक आहोत. अस्मिता म्हणाली, असे कसे तुम्ही या घराचे मालक असाल? हे घर माझ्या सासू सासऱ्यांचे आहे, याचा अर्थ हे घर आमचे आहे. तो माणूस म्हणाला, अरे हे तुम्ही असे काय बोलत आहात? मागच्या वर्षी आम्ही तुमच्याकडून हे घर खरेदी केले आहे. तेव्हा प्रतीक म्हणाला, अरे असे कसे होऊ शकते? या घरात माझे आई बाबा राहत होते, आता ते लोक कोठे आहेत? घराच्या मालकाने सांगितले की हे बघा, मागच्या वर्षभरापासून मी हे घर विकत घेतले आहे. जर तुम्हा लोकांना काही संशय असेल तर मी तुम्हाला घराची कागदपत्रे दाखवतो. असे म्हणून तो त्याच्या बायकोला म्हणाला, जरा घराची कागदपत्र घेऊन ये बरं. त्याच्या बायकोने पटकन कपाटातून घराची कागदपत्रे आणून दिली. हे पहा, मी हे घर खरेदी केले आहे. प्रतीक डोक्याला हात लावून जमिनीवर बसला आणि म्हणाला, तर हे घर विकून माझे आई वडील कुठे गेले आहेत तेवढे तरी सांगा. मी तुम्हा दोघांस खूप चांगले ओळखतो आणि तुमच्या वडिलांना हे घर का विकावे लागले हेही मला माहीत आहे. त्यामुळे तुम्ही फक्त एवढे माहिती करून घ्या, ते दोघे जिथे आहेत तिथे सुरक्षित आणि व्यवस्थित आहेत. आता आपण जाऊ शकता, कारण यापेक्षा जास्त माहिती मी तुम्हाला सांगू शकत नाही. प्रतीकला तिथून खाली हात परतावे लागले. तिथून तो आपल्या बायकोला घेऊन त्याच्या सासरी पोहोचला आणि बायकोला म्हणाला, तुझ्यामुळेच आज चाळीस लाखांचे घर विकून ते दोघे निघून गेले.
आता आई बाबा कुठे गेलेत कोणास ठाऊक. जर तू त्यांच्यासोबत चांगली वागली असतीस आज आपली ही अवस्था झाली नसती. अस्मिता म्हणाली, खबरदार, तुझ्या चुका माझ्यावर लादशील तर. तूही तेवढाच दोषी आहेस रे. अरे मी तर बाहेरून आलेली होती, पण तू तर त्यांचे रक्त असूनही त्यांच्याशी बेईमान वागलास. सर्व चूक तुझी आहे आणि त्याचा परिणाम सुद्धा आता तूच भोग. काही दिवसांसाठी प्रतीक पत्नीच्या माहेरी थांबला. त्यानंतर लहान मोठी नोकरी शोधून भाड्याचे घर घेतले आणि तिकडे शिफ्ट झाला. तिकडे घर मालकाने श्रीकांतराव आणि सुनीताताईंना सर्व माहिती सांगितली. तेव्हा श्रीकांतराव म्हणाले, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही त्याला आमचा पत्ता दिला नाहीत. आम्ही इथे ममता आश्रममध्ये खूप खुश आहोत. इथे आमच्यासारखे लोक आहेत आणि आम्ही आमचे सारे पैसे ट्रस्टमध्ये जमा करून ठेवले आहेत. जोपर्यंत आम्ही आहोत हे लोक आमची काळजी घेतील आणि त्यानंतर हे पैसे आमच्यासारख्या दुःखी आई-वडिलांवर खर्च होतील. अशी मुले असण्यापेक्षा तुम्हाला मूल नस आम्हाला मूल नसते तर आम्ही एवढे दुःख भोगलेच नसते. काय करावे, सुनेला सासू सासरे नको, पण त्यांचा कमाऊ मुलगा पाहिजे होता. तिला तो मिळाला. आम्ही हे समजले की आम्हाला मूलच झाले नाही. आज जेव्हा छोट्या छोट्या गरजांसाठी प्रतीकला मेहनत करावी लागली तेव्हा त्याला जाणीव झाली की त्याने काय मिळवले आणि काय गमावले. एवढेच काय, अस्मिताला सुद्धा याची जाणीव झाली. आई तिला तिच्या सासू सासऱ्यांविरुद्ध भडकवत होती. आज तिने सुद्धा त्यांना वेगळे केले, असे म्हणून की आता मी माझ्या सुनेसोबत आणि मुलासोबत राहणार आहे. जर तू आमच्यासोबत राहिली तर ते लोक आम्हाला घरातून बाहेर काढतील. त्यामुळे हे चांगले होईल की तू तुझी व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी कर. आणि शेवटी प्रत्येकाचा खरेपणा समोर आला आणि प्रत्येकाला त्याच्या होण्याची शिक्षा ही वेळच आल्यावर कळते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला वेळच उत्तर देत असते. हे सत्य आहे. जो जसा वागतो तसेच त्याला पुढे मिळते. अशा प्रकारे अस्मिता आणि प्रतीकला त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना चांगल्याच प्रकारे मिळाली. कारण अस्मिताच्या आईने स्वतः तिला आसरा दिला नाही, त्यावेळेस त्यांना त्यांची चूक कळाली. म्हणूनच म्हणतात ना, जो जसा वागतो तशाच प्रकारे फळ त्याला मिळतं. जसं की अस्मिता आणि प्रतीकला मिळालं होतं. मग सुनीताताई आणि श्रीकांतरावांनी घेतलेला निर्णय योग्यच होता का? ते दोघे आता आनंदाने त्यांचे उरलेले जीवन व्यतीत करत आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा. येणारा प्रत्येक